बाई पण भारी देवा, बाई पण भारी हे चल. बाई पण भारी देवा, बाई पण भारी भारी अरे संसार संसार जसं तवा चुल्यावर, आधी हाताला चटका मग मिळते भाकर. आधी हाताला चटका मग मिळते भाकर. बाई पण भारी देवा, बाई पण भारी बाई पण भारी देवा, बाई पण भारी बाई पण भारी देवा, बाई पण भारी. श्रावण महिना ऊन याद करताना, श्रावण महिना ऊन याद करताना, याद करताना, याद करताना. जी भारी करते तर भारी करू नका तुम्हाला दोघींना, त्यांच्या हाताला धरून त्या एकटीलाच पुढे घ्यायचं, बाकीच्यांना मागे घ्यायचं. उगा देवळाला गर्दी नको. रेडी? या रावजी तुम्ही बसा भाऊजी, या रावजी तुम्ही बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची मर्जी. बसा भाऊजी, बसा भाऊजी. ओळख जुनी तुमची हरून मनी, ओळख जुनी तुमची हरून मनी, काय करू सांगा मी मर्जी. बसा भाऊजी, बसा भाऊजी. पडदा लाजता, पडदा लाजता, पडदा लाजता लाजता देखला, लाजता लाजता देखला, पडदा लाजता लाजता. कोणी केलं भारी? मला सांगा बरं, कोणी केला भारी? असं असं नाही, ह्यानी एक अजून ह्यांनी त्यांना दिली ऑलरेडी साडी एक, डबल डबल नाही. हा अजून अजून हिरवी साडी. चला हे जे पुढचे ते मागे जावा. पिकली ओझन वाकली आहे मी अवघड झाडाची ग बाई मी ला ला लाडाची. बाई मी लाडाची ग लाडाची हे कैरी पाडाची. जराशी पिकली ओझ्यानं वाकली आहे मी अवघड झाडाची. आहे मी अवघड झाडाची. बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची. बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची. हे लाडाची ग लाडाची कैरी पाडाची. बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची. गावची पोर पवार खोर खोर, गावची पोर पवार खोर, मारून खडा धावतीय जोर. लावती पाडायची पैज लावती पाडायची. बाई मी लाडाची ग लाडाची हे कैरी पाडाची. बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची. बाई मी लाडाची ग लाडाची हे कैरी पाडाची. चल पाडाची. चल, हे हे कॅच. एक काम करू. ना जाना दिल बन गया है तुम्हारा दीवाना. जरा फिर से कहना, किसी दिन बनेगी राजा की रानी. अभी तो मिले हो, अभी तुम न जाना, ये दिल बन गया है तुम्हारा दीवाना. ओ फिर से कहना, राजा को रानी से प्यार हो गया, पहली नजर में पहला प्यार हो गया. तिरछी दोनों घायल हुए, तेरी नजर दिल के पार हो गया. राजा को रानी से प्यार हो गया, मेरी रानी मैं दीवानी हो गई, हाँ दीवानी, हाँ दीवानी मस्तानी हो गई. मशहूर मेरे इश्क की कहानी हो गई, जो जमाने का मैंने विधान कहाँ थी मैं देखा कहाँ चली आई.
कहते हैं ये दीवाने मस्तानी ओ दीवाने, ओ दीवाने, दीवाने हो गए.
मस्तानी हो गई. धन्यवाद. ऐका, बक्षीस मिळेल अथवा नाही मिळेल, गेटवर तर सगळ्यांना आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आज जो आनंद घेताय ना, जगाच्या पाठीवर तुम्ही विकत हजार नाही करोड रुपये द्या. मला भरलं तुझं वार ग. तलाठी मॅडम नाही का आल्या? तलाठी मॅडम कुठे गेल्या? पुढे या ना, पुढे या ना. इकडे शूट घे, शूट घे मॅडम. काय झालं? या ना.
तुम्हाला thank you सगळ्यांतर्फे माझ्याकडून पण.
धन्यवाद. अजून बोलायचंय?
तुम्ही इथे आलात, पहिल्यांदा तुम्हाला प्रत्यक्षात पाहून खूप आनंद झाला.
Yes yes.
आम्हाला पण खूप आनंद झाला पाहून तुम्हाला.
मला सुद्धा.
हास्याचा झरा म्हणजे नाना मळेगावकर.
धन्यवाद. ओके, रेडी करू सुरुवात? बोलायचंय? बोला. आवाज थोडं वाढवा ना, आवाज खोला, स्टेज भरले. हा,
दुसऱ्याला हसवता येणं सुद्धा सगळ्यात मोठं आहे. तुम्ही जे सगळ्याला हसवायचं कॉमेडीचं काम केलंय का, त्याच्यातून सगळ्यांना आणखीन जीवन जगण्याचा महत्वाचा साठा.
हा.
मुख्यमंत्री साहेबांनी लाडकी योजना आणली, लाडकी बहीण योजना आणली. चुकलं ते दुसरं घेत.
बर.
खरंच खूप छान वाटतंय आज. आणि आपण फक्त यूट्यूब चॅनलला आणि मोबाईलवरती सरांचा कार्यक्रम पाहत होतो, पण प्रत्यक्षात आज सर तुम्हाला भेटलो, त्याच्यामुळे खूप छान वाटतंय आणि तुम्हाला सर खूप खूप शुभेच्छा.
येस, रेडी रेडी. हा,
मी तुम्हाला इंस्टावरती फॉलो केलेला आहे, तुमचे व्हिडिओज बघते. इचलकरंजीचा जो कार्यक्रम होता तो खूप छान झाला होता. मी त्याला कमेंट्स पण केलेले होते. खूप खूप पण झाला, अजून चालू आहे ना, नंतर कमेंट.
मग आजचा नाही छान झाला?
बोलायचं मग तुम्हाला आमच्या दराडेताई बोलणार आहेत.
कोण? मी बोलवतो पुन्हा त्यांना. चलो रेडी. मला भरलं तुझं वार आणि मी तुझा उमेदवार ग. तुझ्या एकमतासाठी माझं काळीज, तुझ्या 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 एकमतासाठी माझं काळीज फुटतंय फुटतंय फुटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडं, जवा जवा बघतीस तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं.
जवा बघतीस तू माझ्याकडं, आमदार झाल्यासारखं वाटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं. मला भरलं तुझं वार, कधी तुझा उमेदवार. तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय, तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय. जवा बघ तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. तुझ्या माग माग किती घोळ त्यात गोंडग, पण माझ्या काळाला शिवसेनेचा झेंडा ग, झेंडा ग, झेंडा ग. ए, तुझ्या माग माग किती घोळ त्यात गोंडग, पण माझ्या काळाला लावला शिवसेनेचा झेंडा. हे तुझ्यासाठी धडपड, हिरवाच निशाण फडफड, किती आवरू मनाला, मन दचकून उठतंय. जवा बघतीस तू माझ्याकडे, माझ्याकडे, तानाजीराव सावंत साहेबांना पुन्हा आमदार झाल्यासारखं वाटतंय, वाटतंय. तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडं, मला आमदार. ए, मेरे लाड़ी को सासरवाड़ी को लेके जाओ क्या, मेरे लाड़ी को सासरवाड़ी को लेके जाओ क्या, जाओ क्या.
जावा बघतीस.
मला आमदार.
मैं तुझसे मिलने आऊं क्या? बोल मैं हल्की बजा.
हाँ, आ जाओ क्या, बोल मैं हल्दी बजाओ क्या, मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या? मेरे लाड़ी को सासरवाड़ी को लेके जाऊं क्या, मेरे लाड़ी को सासरवाड़ी को लेके जाऊं क्या, जाऊं क्या. आता एक काम करू, रेडी? बाई सुटला माझा पदर, बाई मी असं असं बस.
कसं काय? गुडघ्यावर बसा. पदर कुठे आहे तुमचा?
पदर कुठं आहे? पदर, चादर नाही, पदर. Ready? Bye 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 bye. काय प्रकार, बाई सुटला माझा पदर, बाई मी नव्हते भानात. बाई सुटला माझा पदर, बाई मी नव्हते भानात. आणि काळू बाईचं वार माझ्या भरल्या अंगात. ए सुटला माझा पदर, बाई मी नव्हते भानात. सुटला माझा पदर, बाई मी नव्हते भानात. ए काळूबाईचं वार माझ्या आणल्या अंगात. ही लई झालं भुंती आणि कस काय अंगात आणतीया.
ऐसी साडू घुमतिया सबके हटातिया.
गायक आई राजा उधा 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 स्टॉप स्टॉप. नाही नाही, स्टॉप स्टॉप.
पाणी पाणी पाणी.
अंगात नाही आलं, येड्यात काढायला लागली ती बिचारी. मला कळतंय की देवी असे भर दुपारी जर अंगात यायला लागली तर नाही येत बाया. नवरा उडून पडला डुप्लिकेट तरी बी बिचारी नाचत या. मला बी वाटलं, मला हात उडून घेईल साऊंडवर. हा खरा येत नाही ते डुप्लिकेट आहे का मग? हा मी म्हणलं आलं अंगात काय की व्हायचा झटका. उभं राहा सगळे. सह्याद्री ये बरं. ड्रोन गेला का? ड्रोनवाला आहे ना? ड्रोन उडवा ना, मला तर फोटोच घ्यायचे. ऐका ना, हात वरती करा सगळ्याजणी, सगळ्याजणी महिला दोन्ही हात वर करा, परमेश्वराकडे प्रार्थना करा. सावंत परिवारावर कुठलंही संकट येऊ नये आणि सावंत परिवाराच्या सगळ्यांना उदंड आयुष्य लाभो. आणि पुन्हा एकदा प्राध्यापक तानाजीराव सावंत साहेब आपले आमदार हो. दोन्ही हात वर करून परमेश्वराकडे प्रार्थना करा. माऊली, ज्यांच्यामुळे तुमच्या आयुष्यात हा सोन्याचा दिवस आलाय, जो आनंदाचा क्षण आलाय, त्यांना भरभरून आशीर्वाद द्या. तुमच्याकडून पैसे नाही मागितले, तुमच्याकडे काही नाही मागितलं, आशीर्वाद मागितलाय. आणि माऊली, तुमच्या आशीर्वाद एवढी मोठी ताकद आहे, तुमचा आशीर्वाद असेल ना तर काही होऊ शकतं. त्यामुळे प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागं एका स्त्रीचा हात असतो, तो हात म्हणजे तुमचा आहे. आणि तुमचा आशीर्वादच हात तानाजी सावंत साहेबांच्या पाठीशी राहू द्या, धनंजय भाऊ सावंत साहेबांच्या पाठीशी राहू द्या. दोन्ही हात वर करा आणि परमेश्वर मागणं मागा, त्या ज्यांच्यामुळं तुमच्या आयुष्यात आनंद आला तसाच भरभरून आयुष्यात त्यांच्याही आनंद यावा आणि तुमच्या आशीर्वादाने ते पुन्हा एकदा विधानसभेत जावे आणि आपल्या तालुक्याचे प्रश्न सोडवावे, एवढंच मागणं करा. आले जातील, येतील, कुणी काही म्हणेल, परंतु त्या माणसाला विसरू नका की ज्यांच्यामुळे तुमच्या आयुष्यात आजचा क्षण आहे. दोन्ही हात वर करून सांगायचंय, बाई पण भारी आहे. ते कसं आहे आता मी सांगतो. दोन्ही हात रेडी? बाई पण भारी देवा, बाई पण भारी हे चल. बाई पण भारी देवा, बाई पण भारी देवा, बाई पण भारी वरती. भारी देवा, बाई पण भारी रे. अरे संसार संसार जसं तवा चुल्यावर, आधी हाताला चटका मग मिळते भाकर. आधी हाताला चटका मग मिळते भाकर. बाई पण भारी देवा, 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 बाई पण भारी रे, बाई पण भारी, बाई पण भारी देवा, बाई पण भारी रे, बाई पण भारी देवा, बाई पण भारी रे. श्रावण महिना तुला याद करताना, हे श्रावण महिना तुला याद करताना, याद करताना, याद करताना, हे. ऐका ऐका, बसू नका, मरते बसल्या बसल्याच मरते. दोन्ही हात.